शरद पवार कुटुंबीय ह्या बँकेच्या मागे म्हणजे तो कार्टर रोहित ज्या प्रकारे सभागृहामध्ये खोटं बोलत होतं, त्या रोहित्यानं हे विचार करायला पाहिजेत होतं, हे रोहित्या तू माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठा नाहीस, हे लक्षात घेतलं पाहिजे. कंटेम्प्ट केला रोहित पवारनं, त्याचं कारण आहे माझी जी भाषा आहे ही कास्तकाराची भाषा आहे, गुराख्याची भाषा आहे. आणि रोहित तुला जबाब पावलो पावली विचारतील कष्टकरी. सांगायचं तात्पर्य की व्यवस्थापकीय संचालक यांची नियुक्ती आज सभागृहामध्ये दोन तास चर्चा झाल्याच्या नंतर ही काही मराठा संघटना आणि Rohit Pawar या लोकांनी चुकीच्या पद्धतीने चर्चा घडवून आणून चुकीच्या असा फास निर्माण करण्यात आला. परंतु आज सर्वोच्च न्यायालयाचे दाखले, उच्च न्यायालयाचे दाखले, भारतीय संविधानाच्या सत्त्याण्णव्या घटना जी दुरुस्ती आहे ती दाखवण्यात आली आणि मेजॉरिटी ओपिनियननी व्यवस्थापकीय संचालक श्री सौरभ पाटील यांची निवड वैध आहे आणि हे सगळा रिपोर्ट आपण सहकार आयुक्ताला पाठवावा. त्यासोबतच आम्ही हे सगळे दस्तावेज सहकार आयुक्तांची दिशाभूल केलेले, सहकार आयुक्तांना कुणी कुणी फोन केले, कोणी कोणी जे डी डी आर काळे साहेब आहेत त्यांना फोन केले, याची चौकशी सहकार सन्माननीय मंत्री दिलीप वळसे पाटलांनी करावी, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंनी करावी, सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजींनी करावी, अशी मागणी सुद्धा आज आम्ही लावून धरलेली आहे.
संचालक मंडळामध्ये दोन गट पडल्याचा दिसलं. नऊ ग नऊ जणांचे संचालक वेगळ्या साईडनी भूमिका मांडत होते, तर दहा संचालक, आता काही प्रतिक्रिया येत आहेत?
हे हे सुद्धा शरद पवारांची खेळी आहे. तुम्हाला सांगतो, ह्या देशातली ही पहिली बँक आहे. तसं असतं तर दोन गट वेगवेगळ्या विषयावर ठराव आणत होते, परंतु आज झालंय का? थोडं लक्ष घ्या, असा कोणताही गटबाजी झालेली नाही. रिझर्व्ह बँक गटबाजीला मान्यता देत नाही. आज उलट तुम्हाला सांगायला आनंद होईल, देशातली ही पहिली बँक ठरली. नरेंद्रभाई मोदी साधू संत आणि ज्या म्हणजे राम मंदिरासाठी मी आणि जयश्री पाटील महाराष्ट्रातून वकील होतो, अशा ज्या मंदिराचा म्हणजे राम जन्मभूमीचा पूजन आहे त्या दिवशी बावीस तारखेला देशातली पहिली कष्टकऱ्यांची स्टेट बँक आहे ज्याच्यामध्ये सुट्टी जाहीर केलेली आहे. हा हिंदू राष्ट्र आहे म्हणून सुट्टी जाहीर. आणि
संचालकांची संख्या किती आहे तुमच्या?
आणि आणि तेही सुद्धा जर संख्या जर म्हणजे दोन गटात असती तर तुम्हाला संख्या कळाली असती. शंभर टक्के एक मतानं ठराव झालेला आहे आणि डंके की चोट पे सांगत.
जी सहकार आयुक्तांनी पत्र दिलं होतं की यांची नियुक्ती चुकीच्या निकषांवर करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे ठराव करतायत. आज ठराव दहा जणांनी मिळून मंजूर केला, मात्र नऊ संचालकांचा त्याला विरोध होता, अशी काही प्रतिक्रिया आहेत. तर त्या संदर्भात तुमचं म्हणणं काय आहे आणि सौरभ पाटीलच्या पाठीशी तुम्ही सर्व संचालक आहात का?
सौरभ पाटील यांच्या पाठीशी भारताचा संविधानावी सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती आहे. सौरभ पाटील यांच्या पाठीशी जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. माननीय न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्ती श्री धनंजय चंद्रचूड यांचा सौरभ पाटील यांच्या सोबत मुंबई उच्च न्यायालय, गुजरात उच्च न्यायालय, मध्य प्रदेश उच्च न्यायालय आणि त्याचबरोबर चेन्नई उच्च न्यायालय एवढ्या निकालामध्ये स्पष्टपणे सहकार आयुक्तांना कोणताच अधिकार नाही, सरकारला कोणताच अधिकार नाही, रिझर्व्ह बँकेला सुद्धा अधिकार नाही हे स्पष्ट होतं. परंतु जाणून बुजून काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून ह्या गोष्टी सहकार आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिल्या नाही आणि त्यामुळं सहकार आयुक्तांना हे सगळ्या कागदपत्र पाठवावेत आणि माननीय दिलीप वळसे पाटलांनी डी डी आर काळे साहेब असतील किंवा सहकार आयुक्त असतील त्यांच्या संबंधाने चौकशी लावावी, उलटी चौकशी लावावी अशी देखील आज आम्ही मागणी केली. त्यामुळं प्रश्न असा आहे की जी जी म्हणजे नियुक्ती स्ट्रॉंग आहे त्या नियुक्तीला तुम्ही चॅलेंजच करू शकत नाही. दुसरी गोष्ट, जे दोन भ्रष्टाचारी अधिकारी अडसूळ नावाच्या व्यक्तीने आणण्याचे प्रयत्न केले, खासनीस आणि जगताप, त्यांची सुद्धा नियुक्ती अमान्य करण्यात आलेली आहे, त्यांची सुद्धा हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
संचालक फोडण्याचा प्रयत्न कोणी केला? कारण काही संचालक तुमच्यापासून दूर गेले.
एक लक्षात ठेवा, हे कष्टकरी लोक आहेत. माझ्या काही लोकांना भूर टाकण्याचा प्रयत्न झाला होता, त्यांना व्यसनाधीन करण्याचा प्रयत्न झाला होता राष्ट्रवादी संस्कृतीप्रमाणे दारू पाण्याचा, परंतु सगळे लोक त्याच्यातून मुक्त झाले. आज सगळे हसत बोलले. नक्की डंके की चोट पे सांगतो, सगळे संचालक आमच्या सोबत आहेत.
पण नऊ जणांनी तुमच्या विरोधात सही करून दिली, नऊ
अहो मला एक सांगा, तुम्ही तुम्ही मीडिया एकच गोष्ट सांगा मला की म्हणजे म्हणजे हे का कोणतं मत म्हणतो आपण याचं बहुमत आज सिद्ध झाल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या गोष्टीवर चर्चा करण्याचा अधिकार फार कमी राहून जातो.
तुम्ही बैठकीत होता, त्याच्यावर आक्षेप घेतला, कारण त्यांचं म्हणणं आहे की सदस्य नसताना सुद्धा.
आक्षेप घेतलाय नऊ जणांनी सह्यांचा आक्षेप अध्यक्ष उपाध्यक्षांना तशा पत्र दिले.
I I I I A S अधिकारी जे अध्यक्ष आहेत त्या बँकेचे, त्यांनी कायदेशीर तरतुदी तपासल्या, त्यांनी मागचे ठराव तपासले आणि आमच्या जे निवडीवर आक्षेप ओव्हररूल्ड केले, रदबदल केले.
वकील Gunratna Sadavarte यांनी पत्रकार परिषद घेतली होती. रोहित पवारांनी रोहित पवारांना सवाल विचारले जातील असं सदावर्ते म्हणतायत. बैठकीनंतर बैठकीच्या राड्यानंतर सदावर्ते पत्रकारांशी बोलत होते. सदावर्ते बैठकीत सहभागी झाल्यानंतर हा वाद झाला होता. फूट पाडण्याची पवारांची
झालं काय? सगळ्यांना छळणाऱ्या रोहित्याचं झालं काय? गायकवाडचं झालं काय? शरद पवारचं झालं काय?
अरे Rohit Pawar हिंद हिंदुस्तान में रहना होगा तो, अरे Rohit Pawar हिंदुस्तान में रहना होगा तो, अरे Rohit Pawar हिंदुस्तान में रहना होगा तो, अबे अडसूळ हिंदुस्तान में रहना होगा तो, अबे अडसूळ हिंदुस्तान में रहना होगा तो, अबे अडसूळ हिंदुस्तान में रहना होगा तो, अबे रोहित्या हिंदुस्तान में रहना होगा तो।
तर S.T. Bank च्या बैठकीनंतर सदावर्ते बोलत होते. फूट पाडण्याची पवारांची खेळी असल्याचा आरोप सदावर्ते यांनी केलेला आहे.